भारताला स्वातंत्र्य मिळालं आणि या स्वातंत्र्यामागे अनेक हुतात्म्यांनी स्वतःच्या जीवाचं बलिदान दिलं. या स्वातंत्र्यामध्ये मोलाचा वाटा असणारे हुतात्मा बाबू गेणू सैद पाटील आंबेगाव तालुक्यातील म्हाळुंगे पडवळ या गावचे असलेले हुतात्मा बाबू गेणू सैद यांचं भारताला स्वातंत्र्य मिळण्यामागं मोलाचा वाटा होता. मात्र हुतात्मा बाबू गेणू सैद यांच्या कार्याचा कुठेतरी तालुक्यातील पुढाऱ्यांना, प्रशासनाला आणि लोकांना विसर पडत चाललाय का अशी शंका आता निर्माण होत आहे. नमस्कार, मी अमोल जाधव आणि आपण पाहत आहात Pune superfast. भारतासाठी बलिदान देणाऱ्या हुतात्मा बाबू गेणू सैद पाटील यांच्या कार्याचा कुठेतरी विसर पडत चाललाय का या विषयावर आज आपण प्रकाश टाकणार आहोत. आता आपण उभे आहोत कळंब या गावामध्ये. माझ्या पाठीमागे आपण पाहू शकता हा आहे म्हाळुंगे फाटा. या म्हाळुंगे फाट्यावरती एक मोठी अशी भव्य दिव्य हुतात्मा बाबू गेणू सैद पाटील यांच्या कार्याला उजाळा देणारी वेस या ठिकाणी होती. मात्र अकरा महिन्यापूर्वी या ठिकाणी वाहनाचा अपघात होऊन या अपघातामध्ये ही वेस खाली पडली.
पी सी सीच नाही.
ही वेस पडल्यानंतर ही वेस बांधण्यासंदर्भात अनेक चर्चा सुरू झाल्या. केलेली वेस ही अपघात केलेला वाहनाचा मालक बांधून देणार अशी चर्चा लोकांमध्ये होत होती. मात्र या चर्चेबाबत कोणताही ठोस पुरावे आपल्याकडे नाहीत. ही वेस पडून अकरा महिने उलटूनही या वेशीच्या बांधकामाबाबत कोणतीही हालचाल होताना दिसत नाही. त्यामुळे कुठेतरी हुतात्मा बाबू गेणू सैद पाटील यांच्या बलिदानाचा, यांच्या कार्याचा कुठेतरी आंबेगाव तालुक्यातील प्रशासनाला, पुढाऱ्यांना आणि त्यातच लोकांनाही या गोष्टीचा विसर पडलाय का अशी शंका निर्माण होत आहे. कळंब गावावरून हुतात्मा नगरी म्हाळुंगे पडवळ या ठिकाणी जात असताना हुतात्मा बाबू गेणू सैद पाटील यांची ही भव्य दिव्य वेस पाहिल्यानंतर ते वेस कुठेतरी हुतात्मा बाबू गेणू सैद यांच्या कार्याला उजाळा देणारी आणि त्यांच्या कार्याची आठवण करून देणारी ही वेस होती. मात्र ही वेस पडून अनेक महिने उलटूनही या ठिकाणी ही वेस बांधण्यामागं कोणतीही हालचाल होताना दिसत नाही. त्यामुळे कुठेतरी हुतात्मा बाबू गेणू सैद पाटील यांच्या कार्याचा आंबेगाव तालुक्यातील प्रशासनाला, पुढाऱ्यांना, नागरिकांना या बलिदानाचा विसर पडत चाललाय का अशी शंका निर्माण होत आहे.
हुतात्मा बाबू गेणू सैद यांच्या कार्याला उजाळा देणारी ही वेस या ठिकाणी लवकरात लवकर बांधण्यात यावी अशी मागणी आता जनतेतून वारंवार होत आहे. अमोल जाधव, Pune superfast, Kalamb. आणि आपल्या प्रेक्षकांना विनंती आहे, कृपया आपला चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.